नमस्कार, Pihu's Mumma या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण गाजर हलवा करूयात, पण पारंपरिक पद्धतीने नव्हे तर कुकरमध्ये, ज्यासाठी गाजर किसायची गरज नाही आणि वेळही कमी लागतो आणि खवा वापरायचीही गरज नाही. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे मी एक किलो गाजर घेतले आहे, त्याच्यावरचे साल काढून घेतलेले आहे. गाजर स्वच्छ धुवून घेतलेले होते. आपण गाजर न किसता हलवा बनवणार आहोत, त्यासाठी गाजर आपल्याला त्याचे बारीक बारीक तुकडे करून कापून घ्यायचे आहे. आता इथे आपण गाजर कापून घेतोय, त्याचे तुकडे करून घेतले. जर गाजर जाड असेल तर एका तुकड्याचे दोन भाग करायचे, जेणेकरून गाजर पटकन शिजल्या जाईल. आता इथे मी एक किलो सर्व गाजर बारीक कापून घेतले आणि त्याचे तुकडे करून घेतलेले आहे. गाजराचा हलवा बनवण्यासाठी आपण कुकरचा वापर करतोय. कुकरमध्ये सर्व गाजराचे तुकडे टाकून घ्यायचे, त्यासोबतच एक कप दूध टाकून घ्यायचं. एक कप दूध म्हणजे दोनशे एम एल दूध घेतलेलं आहे. दूध टाकून आपल्याला गाजर शिजवून घ्यायचे आहे. त्यासाठी कुकरला झाकण लावून मध्यम आचेवरती तीन ते चार शिट्ट्या काढून घ्यायच्या. तीन ते चार शिट्ट्या झाल्यानंतर कुकरची वाफ काढायची आणि गाजर शिजले का एकदा बघून घ्यायचं. गाजर जर व्यवस्थित शिजलेले असतील तर मॅशरच्या साहाय्याने गाजर आपल्याला आधी बारीक करून घ्यायचे आणि गाजर मॅश करून घ्यायचे. आपण कुकरमध्ये गाजर शिजवून घेतले, त्यामुळे गाजर पटकन शिजल्या जाते आणि शिजताना दूध टाकल्यामुळे दुधाचा स्वाद उत्तमरित्या गाजराच्या हलव्यात उतरतो. सर्व गाजर आपले मॅश करून झालेले आहे. आता तुपामध्ये आपण आपले ड्रायफ्रुट्स परतून घेऊया. त्यासाठी एक टेबलस्पून तूप टाकून घ्यायचं. तूप गरम झालं की त्यामध्ये ड्रायफ्रुट्स टाकायचे. इथे मी काजू आणि बदाम घेतलेले आहे. अशा पद्धतीने तडका पॅन वरती करून हलवून घ्यायचा, जेणेकरून ड्रायफ्रुट्स खाली करपत नाही. काजू बदाम परतून झाले की त्यामध्ये बेदाणे टाकून घ्यायचे. बेदाणे पटकन फुलतात, त्यामुळे ते शेवटी टाकायचे. बेदाणे आता आपले छान फुलल्या गेले. आता जे ड्रायफ्रुट्स आपण तुपामध्ये परतून घेतले होते ते गाजर हलव्यामध्ये टाकून घ्यायचे आणि हलवा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. ड्रायफ्रूट मिक्स करून झाले की त्यामध्ये साखर टाकून घ्यायची. इथे मी एक कप साखर टाकली आहे. एक कप साखर म्हणजे दोनशे दहा ग्रॅम साखर मी टाकलेली आहे. साखर गाजर हलव्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. साखर मिक्स करून झाली की त्यामध्ये दोन टेबलस्पून दुधावरची मलाई टाकून घ्यायची आहे. इथे मी ताजी मलाई वापरली आहे, ज्यामुळे खवा वापरायची गरज पडत नाही. साखर टाकल्यामुळे हलव्याला पाणी सुटतं आणि अगोदर आपण दूधही टाकलं होतं, तर दूध आणि पाणी सर्व आटून हलव्याचं घट्ट मिश्रण होईपर्यंत आपल्याला हलवा शिजवून घ्यायचा आहे.
इथे आपलं हलव्यामधलं पाणी आणि दूध आटल्या गेलेलं आहे. हलव्याचं घट्टसर मिश्रण तयार झालेलं आहे. इथे आपला गाजराचा हलवा बनवून तयार आहे. कुकरमध्ये हलवा बनवल्यामुळे गाजर किसायची गरज नाही, वेळही कमी लागतो आणि हलवाही खूप चविष्ट होतो. अशाच छान छान रेसिपी बघण्यासाठी पिहूस मम्माला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.